हल्ला झाला प्रवीण दादांवर, तो का करण्यात आलाय असं तुम्हाला वाटतं?
प्रवीण दादांवर जो हल्ला झाला, सर्वात प्रथम तर मी त्यांचा निषेध करतो, कारण प्रवीण दादांचं जे काम आहे फक्त मराठा समाजामध्ये नसून बारा बलुतेदार घेऊन सर्व जाती धर्माला घेऊन आणि सर्व विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देऊन जे शिक्षण घेणारे जे विद्यार्थी यांना परदेशात नोकरी करता त्यांनी जे पाठवलं, त्यांची ही प्रगती पाहून, संभाजी ब्रिगेडची प्रगती पाहून ह्या मनुवादी लोकांनी आमच्या pravin dada gaikwad यांच्यावर जो हल्ला केला, ज्या काटे नावाच्या माणसाने, त्या काट्याचा काटा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे संभाजी ब्रिगेड फिरोज शेख Manmad यांच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो.
हं, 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 हं. काका, तुम्ही आता या बैठकीला होता पूर्ण वेळ?
नाही, मी थोडा उशीर झाला.
बरं, काय ऐकायला काय मिळालं, काय एकंदरीत काय चर्चा?
एकंदरीत त्यांचा जो नि आम्ही निषेध कसा, म्हणजे त्या त्याचं नियोजन काय, आपले वरिष्ठ काय देतात, काय मार्गदर्शन करतात, त्याकरता आम्ही Manmad मालेगावहून या ठिकाणी आलो.
हं, हं.
आता ते जे मार्गदर्शन करतील त्या हिशोबाने आपण महाराष्ट्रात आंदोलन करूया.
पण जे गुन्हे दाखल झाले ते गंभीर स्वरूपाचे नाही आहेत असं सांगितलं जातंय, तर त्याबद्दल काय वाटतं?
आता सरकारच जर त्यांचं हे तर आपण त्यांच्याबद्दल काय बोलू शकतो?
हं.
तो गुन्हेगार बी त्यांचे, सरकार बी त्यांचं, कोर्ट बी त्यांचं, काय काय बोलणार त्यांच्याबद्दल? सगळ्यांना माहिती आहे ना या ज्या गोष्टी.
मग हे सरकार पुरस्कृतच आहे असं तुम्हाला?
सरकार पुरस्कृत आहेतच, मग ते मोकाट फिरताय, त्याच्याकडं आता पिस्टल निघालं, त्यांनी त्याच्या सख्या चुलत भावाचा मर्डर केलं, त्याची पार्श्वभूमी बघा ना तू.
बरं. हं, हं,
आणि प्रवीणदादासारख्या इतक्या चांगल्या माणसावर त्यांनी हल्ला करणं म्हणजे फार मोठी चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं.
हं. काय करायला पाहिजे आता पोलिसांनी, काय करायला?
पोलिसांनी त्या त्याच्यावरती शिक्षा करायला पाहिजे, त्याला फास्ट ट्रॅकवर आणून त्याला जेलमध्ये सडवलं पाहिजे त्याला.
हं,
अशा माणसावर जर हल्ला कोणी करत असेल तर का कायद्याच्या हिशोबाने, संविधानाच्या हिशोबाने त्याला शिक्षा झाली पाहिजे.
हं, हं. तुमचा प्रवीण दादांविषयीचा काय अनुभव आहे?
प्रवीणदादांना मी पर्सनल मालेगावला त्यांना नेहमी भेटतो. मी संभाजी ब्रिगेडचा जिल्हा समन्वयक आहे नाशिक नाशिक जिल्ह्याचा.
हं, हं, हं,
तर मी नेहमी त्यांचे कार्यक्रम, मिटिंगा असतात. तर मला एक आवड आहे हे महापुरुषांबद्दल जे त्यांचं जे प्रबोधन आहे, राजमाता जिजाऊ असो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती स सर्व महापुरुषांचा त्यांना एक अभ्यास आहे आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडं आकर्षण झालेलं आहे.
हं, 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 हं.
तर आम्ही त्या पद्धतीने संभाजी ब्रिगेडचं काम करतो.
बरं, काम कसं चाललंय तुमच्या इकडे
एक नंबर काम चालू आहे मालेगाव भागात.
मालेगावमध्ये?
हो, मालेगाव सर्व रक्त रक्तदानाचे आता मागे सहा जूनला राज्याभिषेक दिवसाचा का कार्यक्रम राबवला.
काय उपक्रम राबवताय? हं,
मोठ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांच्या त्या ठिकाणी थोडी तोडफोड झाली होती, त्या ठिकाणी आमचे संभाजी ब्रिगेडचे अनिलदादा पाटील त्यांचे सहकारी आम्ही सर्वांनी तिथं आंदोलन केलं, त्या ठिकाणी ते काम झालं.
हं, हं,
जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं तिथं संभाजी ब्रिगेड राहील
हं. तुमचं म्हणणं आहे मनुवाद्यांनी जे केलं.
शंभर टक्के.